छावा'च्या क्लायमॅक्सदरम्यान हसणाऱ्या आणि मस्करी करणाऱ्यांना घडवली अद्दल, व्हिडिओ झाला व्हायरल. विकी कौशलची मुख्य भूमिका असलेला छावा हा चित्रपट प्रदर्शनाच्या 2 आठवड्यानंतरही तुफान चर्चेत आहे. अजूनही हा चित्रपट थिएटरमध्ये बघण्यासाठी प्रेक्षक गर्दी करत आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यगाथेवर आधारित या चित्रपटाचा क्लायमॅक्स पाहिल्यानंतर प्रेक्षक पाणावलेल्या डोळ्यांनी थिएटरमधून बाहेर पडत आहेत. मात्र नवी मुंबईच्या कोपर खैराणे थिएटरमध्ये वेगळंच चित्र पाहायला मिळालं. तिथल्या बालाजी मूव्ही प्लेक्स थिएटरमध्ये छावा या चित्रपटाच्या क्लायमॅक्स दरम्यान काही प्रेक्षक हसताना आणि मस्करी करताना दिसल्याने त्यांना सर्वांसमोर माफी मागण्यास भाग पाडण्यात आलं. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. गणोजी आणि कान्होजी या आपल्याच माणसांनी केलेल्या फितुरीमुळे छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात मुघल शासक औरंगजेबाला यश मिळतं. त्यानंतर त्यांचा अतोनात छळ केला जातो. हाच सीन छावाच्या क्लायमॅक्समध्ये दाखवण्यात आला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा छळ पाहून प्रेक्षकांना अश्रू अनावर झाल्याशिवाय राहत नाही. मात्र याच सीन दरम्यान थिएटरमधील 5 जण हसताना आणि मस्करी करताना दिसले. यावरून संतप्त झालेल्या इतर प्रेक्षकांनी त्यांना थिएटरमध्येच गुडघ्यावर बसून माफी मागण्यास भाग पाडलं. त्यातील एक जण कान पकडून म्हणतोय, मी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो. पण थिएटरमधील इतर प्रेक्षक त्याला छत्रपती संभाजी महाराजांची देखील माफी मागण्यास सांगतात. त्यानंतर तो पुढे म्हणतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित चित्रपट थिएटरमध्ये सुरू होता तेव्हा आम्ही हसलो आणि मस्करी केली, त्यामुळे आम्हाला माफी मागण्यास सांगितलं गेलंय.
बोल शिवाजी महाराज की जय.
मी छत्रपती शिवाजी महाराज समोर माफी मागतो.
नीट बोल, नीट बोल, मराठीत नीट बोल.
काय बोलू?
छत्रपती शिवाजी महाराज की.
मी छत्रपती शिवाजी महाराजचे माफी मागतो.
छत्रपती संभाजी महाराज.
हा? छत्रपती शिवाजी महाराज.
संभाजी महाराज.
संभाजी महाराज, छत्रपति संभाजी महाराज. पिक्चर चल रही थी, उसमें हमने हंसी मजाक किया.
डोकं टेको, डोकं टेको, डोकं टेको सगळे.
ये तो हमारी कर्म भूमि है, कैसे भूल देंगे?
दात काढतो तिथं कर्म तर.
सोडा सोडा, ते अक्कल नाही ते तसेच आहेत ते.
खाऊन आला का?
सोडा. उठो.
छावा चित्रपट 14 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला. यामध्ये अभिनेता विकी कौशलने छत्रपती संभाजी महाराज, रश्मिका मंदानाने महाराणी येसुबाई आणि अक्षय खन्नाने औरंगजेबाची भूमिका साकारली आहे. याशिवाय चित्रपटात आशुतोष राणा, दिव्या दत्ता, संतोष जुयेकर, सुव्रत जोशी यांच्याही महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. या चित्रपटाने आतापर्यंत कमाईचा 400 कोटींचा टप्पा पार केला आहे. प्रेक्षक समीक्षकांकडून या चित्रपटाला सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय जरा हटके असतो. पुन्हा भेटू नवीन जरा हटके विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.